नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण अ, देऊळगाव राजा अ, बुलढाणा जिल्ह्यातील अ, प्रसिद्ध असा गाईंचा बाजार बघणार आहोत. तर आज इथे तुम्ही बघू शकता, एक लाख वीस हजार किंमत अ, सांगताय गाईची. तर अ, मित्रांनो, अशा पद्धतीने बाजार भरलेला आहे आज अ, गाईचा. तुम्ही इथे बघू शकता, एचएफ गाई मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा येथील अ, गाईंचा बाजार. गिर गाय, चाळीस हजार ते ऐंशी हजारापर्यंत चांगल्या दुधाच्या म्हशी येथे अवेलेबल आहेत. दादा, काय किंमत आहे? किंमत काय सांगता?
सत्तर हजार.
सत्तर हजार. गाभण आहे का?
पंधरा दिवस बाकी समजा.
पंधरा दिवस बाकी.
सोळा
तर अ, मित्रांनो, अशा पद्धतीने चांगल्या गाई आहेत इथे.